नमस्कार मंडळी, तुम्ही पाहू शकता हा बुलढाणा एक्सप्रेस फौजी ग्रुपचा बब्या आज शंकरपटामध्ये टॉपला पळतो. मागचे दोन सीझन जवळपास तो इकडे घाटावर येऊन पण टॉपला पळालेला. सलग आता दोन मैदानामध्ये एक नंबर गुलालाचे मानकरी. आज सरांचा सर्जा बरोबर पळालेला आणि गुलालाचा मानकरी ठरलेला एक नंबर. मागच्या पण मैदानामध्ये एक सुट्टा निकाल घेतलेला आणि ही गाडी मागच्या पण सीझनला चांगली पळालेली होती. बबेची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे, या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार, पहिलं नाव सांगा आपलं.
नमस्कार. माझं सोमाडा तळडपकर.
सोमा ड्रायव्हर. आता आज मैदान होतं अजितदादा केसरी.
बर.
आज सरांचा सर्जा आणि बब्या आज खऱ्या अर्थानं एक नंबर गुलालाचे मानकरी ठरल्यात.
हं. हो.
फायनलला जर बघितलं तर आटीतटीची लढत होती, म्हणजे शेजारी पण टॉपची गाडी होती आणि सगळ्यात जवळपास टॉपच्या होत्या, पण एक आटीतटीची लढत होती. काय वाटत होतं नक्की?
हो, आठातटीच लढत होते. मागच्या वेळी पण बाब्यानं सर्जानं एकच केला होता आणि आज पण गाडी तशी एकच झाला होता आमचा.
हा,
म्हणजे दोन्ही गाड्या सामन्यात होत्या, पण दोन्हीला पण एक एक नंबर दिला.
आणि आज सामना निकाल दिला,
हा, सामना निकाल दिला आमचा.
मग 1 आणि 2 नंबर मध्ये झाल्या दोन्हीला पण.
सामना म्हणजे एक एक दोघाला दिला. हा.
आता नियोजन दोन मैदानामध्ये झालं सर्जाचं नाही का सरांच्या,
हो, दोन मैदान नियोजन झालं होतं.
पण पहिल्या मैदानामध्ये पण एक अंतर घेतलं.
एकच नंबर केला होता. हा.
पण त्यावेळेस शौकीनांची लई इच्छा म्हणजे नाही का, सोशल मीडियावरती खूप असे व्हिडिओ फोटो व्हायरल झाले सर्जा आणि बबेचे.
हा हा हा.
काय सांगसान त्याबद्दल?
काय ना, गाडीच आमची पहिली गाडी पहिली पडली पण होते, आता पण गाडी चांगलीच पळते सुंदर अशी.
आज ड्रायव्हर आपले नाना होते का तुम्ही?
नानांना बसलं, कारण त्याची नानांना पण गाडी चांगली आणली, त्यामुळे नानांना मी आत्ताच्या ह्या मैदानात पण नानाच म्हणलं, हा नाना का.
हा, सेमीला थोडी नानांना काय दुखापत वाटत होती जरा.
थोडीशी नाना चारे तालीन तालीन थोडंसं वायच मागं सरताना पडलं थोडंसं नाना, त्यांना थोडी दुखापत झाली, पण गोळ्या इंजेक्शन घेतलं नानांना.
हा,
नाना म्हणलं असू दे एवढी बार.
आता बैल कुठं असतो आता?
बैल डवळमध्ये आहे, वैभव डवळकडं.
पहिले तुम्ही बऱ्याच गाड्या आणल्या असेल.
पहिलं बैलाचा इतिहास मोठा आहे फलटण तालुक्यात.
हा, फलटण मागचा सीझन जवळपास टॉप मध्ये खेळला,
मागचं सीझन 14 मैदान एक नंबरचा मानकर आहे, त्याच्या नावावर इतिहास आहे अख्खा पुरा, त्याच्या माझ्या नावावर.
म्हणजे 2 वर्ष. आणि त्यावेळेस सर्जा बरोबर किती गाड्या हे झाल्या?
तेव्हा 4-5 वेळेस 4-5 मैदान झाले होते, तेव्हा एकच नंबर आहे आम्ही.
हा, आता बैलाची जात कोणती ती आहे?
खिल्लारीच बदला पहिले.
खिल्लार मध्ये बैल आहे आणि खिल्लार जोडी खरं एक नंबर मध्येच पाहताना दिसली.
हो,
बैलाचं वैशिष्ट्य काय खरं?
वैशिष्ट्य काय, बैल एवढ्या लांब नेऊन इथं पळायचं म्हणजे महत्वाचं वैशिष्ट्य ते आहे.
आता शंकरपटामध्ये पळत होता ना आधी?
बैल शंकरपाट सगळ्या म्हणजे ऑल महाराष्ट्रात बैल कुठं पण पळतो. सेकंद म्हणा असू द्या, परत बुलढाण्यात आपला शंकरपाट त्यांचा असू द्या, सगळ्याच बैल पळतो.
हा, मध्यंतरी बैल आता शंकरपटात गेलता खेळायला.
हो, मध्ये गेला होता की शंकरपाटाला खेळा.
परत आता आणला.
हा, इकडं आणला बैल.
आता पुढचं नियोजन कसं असणार आहे तुमचं?
पुढचं नियोजन आता बघू उद्या बिद्या नंतर, आता 2 दिवस गेल्यानंतर बघायचं नियोजन.
हां, आता मैदान वगैरे इकडं पावसात आता शंकरपट बंद झालं का?
शंकरपाट तिकडे थोडासा पाऊस असतो, त्यानंतर तर इकडं मैदान चालू असतं, इकडेच बैल असतो.
हां, आता सुट्टीला कोण असते का?
सुट्टी मेकर निखिल घोरपडे, प्रवीण जाधव, सगळे म्हणजे बैल डवळमध्ये तर डवळ सगळा अख्खा फॅन बैल सुट्टी मेकर असतो बैलाचा.
हां, आज खरं एक प्रकारे मालकासाठी पळालेली बैल दिसतात आज, त्याबद्दल काय सांगसान?
हो, काय दोन्ही पण मालक शांत येते, मालकाचा काय विषय नाही, त्यामुळे गाडी पळणारच की 100%. आणि गाडी पहिली पळली होती त्यामुळे गाडी पळणारच की आता.
चालतंय दादा, धन्यवाद, चांगली माहिती दिली, तुम्हाला शुभेच्छा इथून पुढील वाटचालीसाठी.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. ठीक.
नाना नमस्कार.
नमस्कार.
आज अजितदादा केसरी आज एक नंबर फायनलचे मानकरी आहे आणि फायनलला जवळपास अटीतटीचीच लढत होती, टॉपच्या गाड्या होत्या सगळ्या.
हां. हो. हो. हो.
आपला सर्वांचा लाडका सर्जा आणि बबेची गाडी 2 नंबर तासामध्ये लागलेली, एक नंबर फायनल झालेली.
हो.
काय सांगता ना आजच्या आनंदाबद्दल?
आनंद भरपूर झाला सरांना, सरांच्यासाठी बैल पळाला व जनतेसाठी सगळ्या, त्यामुळे आनंद आहे मोठा. सगळ्याची इच्छा होती की त्यानं गुलाला राहावा आणि राहिला ते.
आणि खऱ्या अर्थानं मालकासाठी आज डोळ्याचं पारणं फेडलं सर्जाने, कारण सलग 2 मैदानामध्ये आम्हाला पाहायला भेटतंय सर्जा आज पण जबरदस्त पळालेला नाही का, कारण बाब्याने पण मागच्या सीझन चांगला सर्जा बरोबर गाजवला होता, या सीझनला पण आता 2 मैदान टॉपचेच खेळलाय.
हो, फेडलं. एक एक नंबर केला त्यानं. हो, चांगला पळा. हो. हो.
तर आज सेमीफायनलचा एक आम्ही थरार बघितला तुमचा, तर थोडंसं दुखापत झाली तुम्हाला, हां, कसं वाटतं आता तुम्हाला?
हां. जाते दुखापत, पण ते काय नाही, आता आहे चांगला आहे.
म्हणजे काय पब्लिकचा दबाव आलता काय आलता?
नाही नाही, पब्लिकचं नाही काय, पब्लिकची इच्छा होती की गाडी बसावं, बाकी काय नाही त्यांची इच्छा. किती नंबर होते पण गाडीवर बसावं ते.
फायनलला पण तुम्हीच होते ड्रायव्हर म्हणून, तर काय सांगसान त्याबद्दल?
हो. हो.
कारण जबरदस्त स्पीड लागले होतं गाडीला
गाडी पळायला चांगली, एक नंबर केला, त्यामुळे आनंद झाला.
आणि आज सर्जा आणि बाब्याचा चाहता वर्ग एवढा आहे की गगनात मावणार नाही.
हो.
सोशल मीडियावरती आता जरी पाहिलं तरी सगळीकडं बॅनर वगैरे गेलेले आहे, व्हॉट्सअपला पण, सोशल मीडियावरती, युट्यूबला वगैरे सगळीकडे बॅनर वगैरे गेलेले.
हो. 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 हो.
तर आजचा विजय कोणासाठी समर्पित?
सरांच्यासाठी.
सरांचा. चालते, धन्यवाद.
हं.